तर मित्रांनो, आपल्या या कळबणी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं काम चालू आहे, सजावट. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, सगळे गावकरी मंडळी सप्ताहासाठी तयारी करत आहेत. हे बघू शकता बघा. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील मोरे. मी माझ्या कोकण माझी पुण्याई या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, तर आज 2 तारीख आहे. तर आपल्या या कळमणी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू नाही, उद्यापासून चालू नाही. तर आज 2 तारीख आहे. तर आज मंदिराची साफसफाई आणि तयारी पण चालू आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीमागे, हे बघा. आज थोडंसं लेट झालं आहे. तर तयार आहे, म्हणजे आम्ही गेलेलो जरा खाली गेलेलो त्या कामानिमित्त, त्यामुळे थोडंसं लेट होत आहे. त्यामुळे
जेवायला जेवायला
आपण थोडीशी व्हिडिओ काढली ना. तर आपण तयार बघा कितपर्यंत झाली ती. तयारी तर चालूच आहे. तर लायटिंग मिटिंगचं काम चालू आहे. कलर बिलरचं काम चालू आहे. आपलं मंदिर साहेबांचं. बोला. आपल्या मंदिराचं कलरचं काम आणि लायटिंगचं काम फायनली झालं, कंप्लीट झालं आहे. होऊ शकता. बघा आमचं साहेबांचं मंदिर एक नंबर सजवलेलं आहे. आत्ता म्हणजे तयारी करून घेत आहेत. तर उद्यापासून सप्ताह चालू होणार आहे त्यासाठी. हे बघा.
व्हिडिओ हा काढूया मगापासून. चॅनलचं नाव काय आहे? युट्यूब चॅनलचं नाव? युट्यूब चॅनलचं नाव?
यूट्यूब चॅनलचं नाव कोकण माझी पुण्याई. हो. या आमच्या गावातल्या महिला मंडळ ती आपल्या सप्त्याचे म्हणजे थोडंसं काम चालू आहे राशनचं, साफसफाईचं.
आम्हाला बोलली तर चालेल ना ग? हो, हे काय करू? आता आम्ही सुना आणि तू सासू.
मित्रांनो, कालच्यापासून लाईट नाही आहे. तर काल वादळ बिदळ आलेला, पावसाचं थोडंसं प्रमाण तर दाखवत होतं, तर मग पाऊस पडला. काल आम्ही काल निघालो मुंबईवरून गावी यायला, तर आम्हाला थोडासा पाऊस तर भेटला वाटेमध्ये. आणि इथं गावच्या ठिकाणी आल्यावरती तर भेटलाच थोडासा. त्यामुळे लाईट नाही ना नेटवर्क नाही, तरी ठीक आहे, लाईट तर यायलाच पाहिजे होती. का आलं, का आलं, का आलं? हे बघ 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 बघ, हे कंटाळली, लाईट नाही ना, कंटाळली. हे बघ मंदिर, लाईट नाहीमुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे. तर काय नाही, होईल लाईटीचा पण. लाईट आले तर मस्त की लाईटिंग पण दाखवतील चालू चालू करून आपलं, म्हणजे आपलं मंदिर कसं होत आहे, सजलं आहे ते. काय आलं, काय झालं, काय झालं, काय झालं? हे बघ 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 बघ, हे बघ बघ बघ, चल चल चल, चल वरती वर, चल. तो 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 आपल्या घरी कोण कोण आलंय बघ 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 बघ, तर बघ कोण कोण आलंय घरी. चला, ते बघ ताई, ते बघ दीदी. मित्रांनो, आत्ता लाईट आले, तर सगळ्यांनी मोबाईल पहिले चार्जिंगला लावून घेतलं. मोबाईलला एक थोडीशी चार्जिंग नव्हती, थोडीशी.
बघ खायचा विचार तिला काय करता येते.
तर लाईट तर आले. आता पडला प्रश्न पाण्याचा, पाणी अजून आलेलं नाही. मेन पाणी पाहिजे, पाणी. काम तर मंदिराचं काम तर ऑलमोस्ट झालेलंच आहे. हे बघा, लाईटिंग तर लावली आहे बघा. तर
झूम कर.
थांब, झूम करतो. नाही, झूम नव्हतं. हे बघू शकता. नंतर थोड्या नंतर जाऊया आपण मंदिरामध्ये बघायला. हे काय काय अजून काय तयारी काय केली ती, अजून नवीन काय ॲड केलं, नवीन तर ॲड का नाही, तर नवीन म्हणजे नवीन स्पीकर घेऊन आले आणि लायटिंग.
स्वप्नील.
हां, काय पहिल्यांदा सगळी फॅमिली एकत्र आले मुंबईवरून इकडे. जात एक तिथं तिकडनं निघतानाच एकच फोर व्हीलर केली. माझ्या मित्राची होती फोर व्हीलर, त्यामुळे सगळेजण आलेत. ही सीमावशी, हा तेजस, हे मम्मी तर ऑलरेडी पहिले, मम्मी आणि पप्पा पहिलेच आलेत. ही बसली मुन्ना, मुन्ना, ज्योतू, ते आमची कुठे गेली भाची माझी माऊ. बरं वाटलं आले ते सगळेजण. चला आपण जाऊया थोड्या वेळ मंदिरामध्ये. बघू शकता मंदिराचं सजावटीचं काम ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. लायटिंग विटिंग ह्या टायमाला मस्त लायटिंग केलं आहे. हे बघा, भारी एक नंबर. ह्या टायमाला मस्त काम केलं आहे. या वर्षी सप्ताह जोरात चालू होणार आहे. तर मंडळी, तर आपल्या गावकरी मंडळींनी मिळून लायटिंगचं, डेकोरेशनचं आणि कलरचं काम पूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. बघू शकता बघा, मस्त काम केलेलं आहे. इथे यांची मीटिंग आहे पाठी. आणि उद्यापासून, उद्या 3 तारीख आहे, उद्यापासून तर सप्ताह चालू होणार आहे. तर उद्याची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. चला भेटूया आपण उद्या.